नमस्कार. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवसेनेसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झाला सर्वात मोठा पक्षप्रवेश. धगधगत्या मशालीचे चटके कुठल्या पक्षाला बसले, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो नमस्कार. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत राजन विचारेंच्या नेतृत्वाखाली सर्वात मोठा पक्षप्रवेश पार पडला. या पक्षप्रवेशात तब्बल 10 ते 12 हजार कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंना मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. एकीकडे आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेशासाठी रांगा लागल्या असताना ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते सुद्धा ठाकरेंची साथ सोडत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करत आहे आणि ठाकरेंचे वर्चस्व हे शिंदे कमी करताना दिसत आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर बसचे पेट्रोल संपते, मात्र बस गाडी हाही तशीच राहते आणि पुन्हा नवीन पेट्रोल भरून बस नवीन लोकांना घेऊन पुढे जाते. तसेच उद्धव ठाकरेंचे एक्सप्रेस बस मागचा पुढचा विचार न करता सुसाट वेगाने धावताना दिसत आहे. याचीच एक झलक उद्धव ठाकरेंनी मुंबई महापालिकेसाठी चालवत असून मुंबई काबीज करण्यासाठी ठाकरे जीवाचे रान करून एकनाथ शिंदेंना महाराष्ट्राच्या हद्दपार करण्यासाठी हट्ट धरून बसले आहेत असंच म्हणावे लागेल. याचाच विचार करून आज ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली या भागातून अनेक लोकांचे पक्षप्रवेश शिवसेनेत करून घेतले. यात मीरा भाईंदरमधील Congress, भाजपा, शिंदे गटासह अनेक छोट्या मोठ्या स्थानिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपला प्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत केला. जवळजवळ 10 ते 12 हजार कार्यकर्त्यांनी ठाकरेंना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आणि मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आपला पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी ठाकरेंनी धगधगती मशाल त्यांच्या हातात देऊन पक्षात स्वागत केलं. यावेळी uddhav thackeray, आदित्य ठाकरे, राजन विचारे, अतुल म्हात्रे आणि कडवट सच्चे शिवसैनिक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. ठाकरेंनी दिलेली एकला चलोरेचा नारा आता ठाकरेंसाठी फायद्याचे ठरताना दिसत आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद यंदा मुंबईत वाढतानाही दिसत आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.